माझ्या त्रेसष्ट वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी लोक या ठिकाणी आले त्यामध्ये सागरदादा मालगुंडे असतील लतालंका पाचेगावकर जयसिंग भाऊ पाचेगावकर पार्लेकर सर थोरात सर तर असे अनेक महाराष्ट्राच्या या ठिकाणी लोक मी खरं माझं भाग्य समजतो का मला हा एवढा वर्ग मिळाला मी नेहमी म्हणतो आपण तुम्ही दुसऱ्याला मुद्दा करा तुम्ही आपोआप मोठ होत आहे विचार बदला म्हणजे नशीब बदलेल हे आमची ब्रीद वाक्य आहे ती मला नेहमी ने ने खरे होताना ने आहेत आम्ही ज्या ज्या वेळेस बाहेरगावी जातो सातारा सांगली या संपूर्ण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर जातो त्यावेळेस इतके भरभरून त्या ठिकाणी आमच्यावर प्रेम करतायत आम्ही नेहमी सातत्याने पलू सातारा सांगली या ठिकाणी जात असताना त्या ठिकाणी बार्लेकर सर असतील पापाभाई जमादार असतील गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव आमची फार खातरजमा त्या ठिकाणी केली जाते ज्या ज्या वेळेस आपल्या पूर्व भागात काय कार्यक्रम असतील त्या त्यावेळेस ही सर्व मंडळी या कार्यक्रमाला प्रतिवर्षी या ठिकाणी उपस्थित राहत एक मे महिन्यामध्ये आमच्या पुतण्याचे या ठिकाणी लग्न झालं आमचे अण्णा भुजबळ शिवनेरी संवादचे गणेशजी चोरेसर यांनी त्यांच्या त्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं की या लग्न सोहळ्यासाठी तेरा जिल्ह्यातून या ठिकाणी लोक आले होते आजही बारा तेरा जिल्ह्यातून या ठिकाणी माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी लोक आहेत अनेक लोकांनी लोका या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात आता मी प्रत्येकाचं नाव जरी आठवायचं म्हटलं तरी ती ते गोष्ट शक्य नाही परंतु हे बाबा ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत बापू बिरू वाटेगावकर यांचे मेवणे आहेत बापू बिरू वाटेगावकर हे आपल्या सर्वांना प्रचलित आहे का ज्यांनी त्या सांगली सातार भागातल्या लोकांना न्याय देण्यासाठी त्यांनी क्रांती क्रांती क्रांतिकारक पाऊल क्रांतिक उचललं असे वाटे वाटेगावकर म्हणजे आज इतक्या तमाम महाराष्ट्रातून जी लोक वाढदिवसाला या ठिकाणी आले मी सर या ठिकाणी खूप स्वतःला धन्य समजतो या ठिकाणी आमचे यशवंत आहेत आमचे केसकर साहेब आहेत असे भरपूर लोक सकाळपासून या ठिकाणी लोक कर, अनेकांनी शुभेच्छा देऊन गेले तुमचा नाशिक जिल्हा असेल तुमचा सिन्नर तालुका असेल तुमचा नगर जिल्हा असेल या सर्वांच्या सर्व ठिकाणावरून या ठिकाणी आमच्या अळकुटीचे आमचे मित्र सतीश शिरोळे असतील आमचे मान्य वकील साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे ठुबे दादा म्हणजे कुणाकुणाची नावं घ्यावी हा या ठिकाणी प्रश्न पडतो या आपण या ठिकाणी माझ्या त्रेष्ठ वाढदिवसाच्या आपण मला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचा मी ऋणी आहे मी आपले जे आमच्यावर ऋण आहे हे मी कधी विसरू शकत नाही माझ्याकून प्रतिवर्षी किंवा माझ्या आयुष्यात मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी प्रामाणिकपणे आपल्या सर्वांची या ठिकाणी सेवा करण्यात कटिबद्ध आहे हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला लक्ष देतो परंतु हे सर्व करीत असताना माझं जे महाराष्ट्रभर नाव झालं त्यात माझी साईकृपा नागरी सहकारी पंत संस्था सुद्धा मोठा मोलाचा वाटा आहे आणि त्याही जाऊन सांगतो का ज्या महाराष्ट्राने मला या ठिकाणी नाव दिलं ते महाराष्ट्राचे दत्त पुणेकर ज्यांनी त्यांच्या गाण्याने महाराष्ट्राला वेळ लावलं संगीत रत्न माडी पुणेकर सर गुलाबराव बोरगावकर या दोन नावांनी मला महाराष्ट्रात प्रसिद्धी मिळवून दिली या दोन नावांना बी मी माझ्या आत्ताच्या या वाढदिवसाच्या निमित्त त्यांना शतशा नमन करतो आणि सर्वांना सर्वांचे आभार मानून या ठिकाणी सर्वांना खूप खूप खुँ शुभेच्छा देतो माझ्या वाढदिवसानिमित्त या मल्टीस्टेटचे चेअरमन टी चे एर चे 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 गुंजाळ साहेब असतील आमचे मित्र संजयजी मेस्वास्तराव असतील राकेशजी डोळेस असतील गणेशजी सोनवणे असतील भाई भेपारी असतील अरुण डावकर असतील यांनी या कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये त्यांचाही मोलाचा या ठिकाणी वाटा आहे या बेल्लेगावचे अनेक देऊन गेले माझ्या बेल्लेगावचा मला अभिमान आहे माझ्या बेल्ले गावची मला साथ असल्यामुळं आपण प्रतिवर्षी तो तमाशा महोत्सव करू शकतो संस्था एकती किंवा संस्था काय करू शकत नाही त्याला गावची सुद्धा साथ लागते तशी माझ्या गावची मला या साथ असल्यामुळं हा बेल्लेगावचा तमाशा महोत्सव होतोय आणि आवर्जून सांगाव असं वाटतं का बेल्लेगावचा कधीही बंद पडणार नाही हा याचे ना ना या, या माध्यमातून मी या प्रसार माध्यमातून मी हा संदेश देऊ इच्छितो पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांच आभार व्यक्त करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय जे महात